आजच्या भागाच्या सुरुवातीला अद्वैत नैनाला डायरेक्ट जाब विचारतो की कलेच्या रुखवत समोरची पाटी ही बदलली कशी, म्हणजे तूच ती बदलली असं मला तरी डाऊट आहे. कला पण त्याची बाजू घेत तेच म्हणते. मग मात्र नैना रोहिणी म्हणतात हे कसं शक्य आहे. नैना तर एवढं म्हणते की कोणाचं धक्का लागून टेबल खाली पडला, टेबलावर तर सगळं साहित्य खाली पडलं, मी फक्त पटापट त्या पाट्या उचलून ठेवलं बस एवढंच, मला कोणाची नावाची पाटी बदलायची नव्हती. मात्र अद्वैत आणि कलाला तिच्या अजिबात विश्वास नसतो. मग मात्र नैना तिचे विक्टिम कार्ड खेळते. ती म्हणते अद्वैत तुझी हिंमत कशी झाली मला अशी बोलायची, माझा नवरा इथे नाहीये म्हणून तू एवढ्या मोठ्याने आणि हिमतीने मला बोलू शकतो. हे ऐकल्यानंतर मात्र आबा म्हणतात सगळे शांत व्हा, जे झालं ते झालं, आता उद्यासाठी आपल्याला तयारी करायची आहे आणि तसं पण नैनाविरुद्ध आपल्याला कुठल्याही पुरावा कोणीही त्याला पाठी त्याला बघितलेलं नाही आहे, त्यामुळे सगळे जाऊ दे, आता जे झालं ते झालं, आपल्याला पुढच्या स्पर्धेत तयारी करायची आहे, त्यामुळे जाऊन निवांत झोपा. रूममध्ये गेल्यानंतर मात्र अद्वैतला कला म्हणते तुला लक्ष ठेवायला काय झालं होतं. अद्वैत तिला म्हणतो तुला लक्ष ठेवायला काय झालं होतं, मी आणि कुठे कुठे लक्ष ठेवणार आणि किती दिवस लक्ष ठेवणार, माझ्या भरोश्यावर राहू नको. ती त्याला म्हणते तू कुठे चाललाय, तो म्हणतो मी कुठे पण जाईल. मग त्यांची लुटूपुटू भांडणं सुरू होतात. मग शेवटी अद्वैत कला म्हणतो की सहा महिन्यानंतर तू काय करशील. मग ती निरुत्तर होऊन जाते आणि पुढच्या क्षणी मग भांडत भांडत अद्वैत झोपून जातो. मात्र तो झोपल्यानंतर कला फार खुश होते. ती म्हणते मला तू फार आवडायला लागलास, तू ना मी जिंकलं की खुश होतोस आणि हरली की चिडचिड करतो. आणि पुढच्या क्षणी आपल्याला दिसतं की कला सरोजसाठी स्वतःच्या हातात मिळवलेली नथ तयार करत असते आणि त्याच वेळेस तिच्या रूममध्ये येते सरोज आणि सरोज तिला एक साडी गिफ्ट म्हणून देते मंगळागौरसाठी स्पेशल. मात्र ती म्हणते सरोज मॅडम साडी विकत घ्यायची काही गरज नव्हती. मग मात्र सरोज तिला म्हणते की ही साडी विकत घेतलेली नाही की माझ्या सासूने मला दिली होती आणि आपल्या परंपरेनुसार ती मोठ्या सुनाला दिली जाते आणि मी तुला देत आहे. मग मात्र कला तिला म्हणते म्हणजे तू मला सून म्हणून ॲक्सेप्ट केली काय. मात्र सरोज उत्तर देत नाही. मग कला म्हणते ठीक आहे तुम्ही उत्तर नका देऊ, मात्र मला तुम्ही साडी दिल्यामुळे सगळे उत्तर मिळालेत. मग ती सुद्धा म्हणजे कलासुद्धा तिला स्वतःच्या हाताने मिळवलेली नथ देते आणि म्हणते की आपल्या पुढच्या स्पर्धेला ही नथ घालून तुम्ही या. मग सरोज नेऊन गेल्यानंतर मात्र कला मनात विचार करते की तुम्ही मला उत्तर दिलं नसेल तरी देवी आईची मला उत्तर दिलंय. पुढे सगळे आपण बघतो की सगळेजण डायनिंग टेबल बसले असतात नाश्ता करायला. त्यावेळेस ते आबा विचारतात कला आणि राहुल कुठे आहे. ते बिचारे एकदम भावूक झाले असतात. ते म्हणतात मला इथे माणसं दिसले नाही ना की त्यांची आठवण पहिल्यांदा येते. मग त्याच वेळेस अद्वैतच्या फोनवर येतं फोन पोलीस स्टेशनमधनं. इन्स्पेक्टर त्याला सांगतात की आज राहुल फडतरे याला जामीन मिळणार आहे. अद्वैत एकदम आश्चर्यचकित होतो, तो एवढा फास्ट जामीन कसं मिळाला याला, म्हणजे कोणीतरी मोठ्या व्यक्ती या सामील असेल. मग तो नाव विचारतो, ते सांगतात आर्यन जामीनदार. मग आबा म्हणतात हा आर्यन ना राहुलचा मित्र आहे.
कदाचित त्यामुळे त्याला जामीन मिळाला असेल. मग मात्र रोहिणी उठते आणि नाटक करायला लागते की नाही नाही हे शक्य नाही, तो जामीन रद्द झाला पाहिजे असं असं ते म्हणायला लागते. मग सरोज सुद्धा म्हणते हो रोहिणी ती बरोबर बोलते, हा जामीन रद्द झाला पाहिजे. मग रोहिणी मनात विचार करते अरे मी कशाला बोलले, ही बाई ना विरुद्ध बोलते माझ्या, म्हणून ती शांत बसते. मग आबा म्हणतात आता हे सगळं काय आपल्या हातामध्ये नाही आहे, कायद्यानुसार जे व्हायचं ते होईल. मात्र मलाही तसं वाटत होतं की जसा गुन्हा हे शिक्षा राहुलला व्हायला पाहिजे होती. पुढे मात्र स्पर्धेच्या ठिकाणी सगळे पुढे मात्र स्पर्धेच्या ठिकाणी सगळे जमा झाले असतात. आदेश भावती पुढे मात्र स्पर्धेच्या ठिकाणी सगळे जमा झाले असतात. पुढे मात्र स्पर्धे ठिकाणी सगळे जमा झाले असतात आणि आदेश भावती सगळ्यांचे मार्क सांगतात. त्याच्यामध्ये कला आणि सरोजची जोडी एका मार्काने पुढे असते. आणि मित्रांनो ते पुढे सांगतात की पुढचा शो हा फॅशन शो आहे, तुम्हाला पारंपरिक मराठी वेश धा धारण करायचा आहे. नंतर होईल एक फेरी ज्याच्यामध्ये प्रश्नोत्तराची फेरी राहील आणि शेवटी त्या गुणांच्या आधारे विनर डिसाईड केला जाईल. आणि ते म्हणतात मी तुम्हाला म्हणजे वेशभूषा करायला थोडा वेळ देतो आणि ते निघून जातात. त्याच वेळेस तिथे फोन अनामिकेच्या फोनवर एक फोन येतो आणि ती फोन रिसीव्ह करायला बाहेर जात आहे. त्यात ती कोणाला ते बोलत असते की मला फार टिपिकल राहावं लागते, पटकन काय करायचं ते करा. आणि तिच्या मागे उभा असतो सोहम. तिला वाटतं की ह्याने ऐकले काय सगळे, मात्र तो एकदमच जनरल बोलायला लागतो की मला तुला आईने बोलायला पाठवलं होतं, चल पटकन तिकडे जाऊ आपण. मग तिकडे आल्यानंतर मात्र यांचा फॅशन शो सुरू होतो आणि इथे आजचा हा धमाकेदार भाग संपतो. तर मित्रांनो इथे आजचा धमाकेदार भाग संपतोय. आजच्या भागात राहुलचं जामीन होणार हे आपल्याला कळालं आणि सरोजने कलाला एक साडी दिली आहे, तिच्या सासूने दिलेली. मात्र ती कलाला एक गोष्ट जाणून बुजून बोलली आहे की तुला मी सून म्हणून ॲक्सेप्ट केलं, हा मात्र समज तू करून घेऊ नको. बघूया पुढे काय होत होते.
पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागामध्ये.